उंची किती वर्ष वयापर्यंत वाढू शकत असते? तर हे मुलींच्या मध्ये उंची 18 ते 19 वर्षापर्यंत वाढू शकत असते आणि मुलांच्या मध्ये ही 21 ते 22 वर्षापर्यंत वाढू शकत असते. आता ही उंची कधी वाढत असते? कारण हाडं जे असतात आपल्या शरीराची लांब हाडं, जे आपण लॉंग बोन्स म्हणतो, याच्यामध्ये टोकाला एपिफिसिस असतं आणि याची ग्रोथ चालू असते, वाढ चालू असते. ही वाढ जोपर्यंत चालू असते, म्हणजे या वयापर्यंत ती वाढ चालू असते. म्हणून तुम्ही जे प्रयत्न करता, इव्हन काही जण काय म्हणतात की ते हार्मोन्स असतात आणि हे हार्मोन्स परिणामकारक असतात. ग्रोथ हार्मोन त्याच्यातलं महत्वाचं हार्मोन आहे की ते जर वेळेमध्ये दिलं तुम्ही 8-10 वर्षाचे असताना, 12-15चे असताना, तर त्याचा परिणाम का होऊ शकतो? कारण हे जे हाडांचे जे पुढचे टोक आहेत ते आणखी मिळून आलेले नाहीत, त्यांची वाढ चालू आहे, म्हणून तिथे ह्या हार्मोन्सचा इफेक्ट होऊन ते वाढ होऊ शकते आणि त्यावेळेला उंची वाढू शकते. परंतु जर 20-22 वर्ष झाल्यानंतर नंतर जर हे हार्मोन दिलं तर मग वाढणार नाही.